भल्या पहाटे जिथं सूर्याची पहिली किरण धरतीवर आलीही नव्हती, पाखरांनीही अजून त्यांची घरटी सोडली नव्हती, तिथे तो त्याच्या रूमच्या बाल्कनीत हवेत धूर सोडत लांबवर पसरलेलं त्याचं ते अलिशान एम्पायर बघत उभा होता. या साम्राज्याचा भलेही आज तो राजा असला तरी त्याने हा मुकाम हासिल करायला खूप मेहनत केलेली. चांगल्याबरोबर चांगलं आणि वाईटाबरोबर वाईट राहून त्याने ही पोझिशन मिळवलेली. त्याच्या तोंडातून निघणारा धूरही आज त्याच्या विचारांना थोपवू शकत नव्हता. खूप मुश्किलीने त्याचा धगधगता राग बाल्कनीच्या रेलिंगला दाबून ठेवलेला त्याने, कारण आज त्याला या सूर्यनारायणाची प्रतीक्षा नव्हती, तर एका फोनची वाट बघत त्याने अख्खी रात्र तिथेच उभा राहून काढली होती. नजर दूरवर पसरली असली तरी त्या नजरेत आत्ताही त्याला तिची छबी दिसत होती आणि तिचं ते सोज्वळ रूप आठवून त्याला जितकं सुकून भेटत होतं त्यापेक्षा जास्त त्रास होत होता. खूप खूप जास्त निरागस होती ती आणि तिच्या ह्याच निरागसतेला कोणी दुखवू पाहतंय ते बघून त्याला कसं सहन होणार होतं ना. तिचा वाढणारा आवाज, तिचे नखरे फक्त त्याच्या समोर होते. त्याच्याच समोर हे कोंबडीचं पिल्लू टुनटुन उड्या मारतं हे माहीत होतं त्याला, पण बाकी कोणासमोर तिचा आवाज निघेल तर शपथ ना. ज्याने पण तिला त्रास दिलाय त्याला तो ह्या जन्मातच काय तर पुढच्या 7 जन्मातही सोडणार नव्हता. त्याला असं मरण देणार होता तो ज्याचा कोणी स्वप्नातही विचार केला नसेल. अग्नेय त्याच्या सियाच्या विचारात हरवलाच होता की ज्या फोनची त्याला प्रतीक्षा होती तो फोन आला आणि इकडे त्याची तंद्री तुटली. स्पीक. त्याने एक नजर फोनकडे पाहून तो कानाला लावला. पलीकडून काही बोलणं होताच इथे अग्नेयच्या हाताची मूठ घट्ट झाली आणि कपाळावरची शिरही टम्म फुगून वर आली. समोरच्या व्यक्तीने असं काय सांगितलं हे तर माहीत नाही, पण त्याचं ऐकून इथे हा ज्वालामुखी फुटायच्या तयारीत पोहोचलेला हे मात्र नक्की. Rocky, I want him in anyhow, catch him. कसाबसा त्याचा राग आवरत त्याने फोन कट केला आणि तडक जिम गाठली. आज तर त्याला त्याच्या बॉडीला गरम करण्यासाठी वॉर्मअपचीही गरज लागणार नव्हती. इकडे हा माणूस एक सेकंदही झोपला नव्हता, तर तिकडे आपल्या सिया मॅडम याची झोप मोडून डाराडूर झोपून गेलेल्या.
कालच्या दिवसाची सुरुवात तिच्या आयुष्यासाठी जितकी भयानक होती तितकाच त्याचा शेवट सुखद झालेला. पण त्या सुखद शेवटालाही अग्नेयने सियाला डिवचून जलेसीची मोहर लावली. त्या डॉक्टरला घेऊन तिला जलेस होताना बघून त्याला जो आनंद भेटला होता तो शब्दात सांगणं शक्य नाही. त्यात तिचा तो गोड राग तर त्याच्या हृदयाच्या सगळ्या तारा झणकारून गेला ते वेगळं. व्हॉट भाई, भाई फॉल इन लव. आरव बरोबर मेन्शन भोवती जॉगिंग करणारी नित्या जोरात केकाटत जागेवरच थांबली. तिला आरवने काल रात्रीची गाथा ऐकवल्यामुळे त्या गोष्टीवर विश्वासच बसला नाही. कसा बसणार ना, तिचा भाई किती खडूस आहे हे तर जगजाहीर होतं. यार, या तिघी जेव्हा एकत्र येतील तेव्हा तर या मेन्शनच्या भिंतींनाही कापूस लावावा लागेल. ते म्हणतात ना, भिंतींनाही कान असतात म्हणून. आधीच आजीला विदाऊट मशीन ऐकू येत नाही, त्यात आता भिंतीही ह्यांच्या बोंबलण्याने बहिऱ्या झाल्या तर त्यांच्यासाठी कुठून मशीन शोधून आणायची? आता तेवढेच कामं राहिलेत का माझ्याकडे? आरवने मनात बडबडत वैतागत मागे पाहिलं तर नित्या एका जागी अशी काय स्टीफ झालेली की तिला कोणी स्टॅच्यू केलंय. तिला बघून आरव दात चावतच तिच्या जवळ आला. नित्या, आधीच भाईच्या बदलत्या स्वभावामुळे माझं डोकं उठलंय. एकतर त्याचं खडूस असणं परवडतं पण नॉर्मल असणं नाही. त्यात आता तुझा ड्रामा सुरू करू नको. तुला जर असं समाधी पोझिशन मध्येच बसायचं असेल तर संन्यासी हो आणि निघ इथून. निदान आम्ही तरी सुटू. आरवला नक्की अग्नेयच्या मनात काय चाललंय ते समजत नसल्याने त्याची खूप चिडचिड होऊ लागलेली. त्याला त्याच्या भाईला नेहमी हॅपी पाहायचं होतं आणि त्याची हॅपीनेस जर सियात असेल तर तो तिला त्याच्या भाईच्या आयुष्यात आणायला काहीही करायला तयार होता, अगदी काहीही. भुरट्या, तुझ्या या वाहत चाललेल्या तोंडाला आवर जरा. तुझ्या बोलण्याने संन्यास घ्यायला मी काय तुझी ती चिपकू क्युटी नाही. आला मोठा मला संन्यासाला पाठवणारा. आता परत काही अतीच बोलला ना तर तुझा साधू करून टाकेन इथे. नित्या त्याच्या दंडावर चापट मारत त्याच्याकडे रागात बघत नाक फुगवते. तो तिला काही बोलेल आणि ती गपगुमान ऐकून घेईल असं होईल तरी का? पण घ्या, मॅडम चुकीच्या व्यक्तीला मध्ये घेऊन आल्या ना. आत्ता तर महायुद्ध पक्क होतं. माझ्या क्युटीला विनाकारण मध्ये आणू नको, तिचा काय इथे संबंध?
तू ना प्रत्येक वेळी तिच्यावर जळत असते. त्याच्या गर्लफ्रेंडवर बोलल्यावर आरव बाबांचा राग उफाळून आला. व्हॉट? मी जळते त्या टिटवीवर? तोंड बघितलंय का तिचं? नित्या रागात आरव समोर कमरेवर हात ठेवून उभी राहिली. हो, रोजच बघतो. तुझ्याहून कितीतरी पटीने सुंदर आहे ती, म्हणून माझी क्युटी पाय आहे ना. आरव त्याच्या क्युटीचा चेहरा आटवून गालात हसला. त्या सुंदर मूर्तीला एक दिवस तरी विदाऊट मेकअप समोर ये म्हणा, तिथे जीव सोडशील तू. नित्या आरवला डिवचून तिरकस हसत पुढे निघाली. पण तिच्या बोलण्याने आता आरवचा राग मात्र शिगेला पोहोचला. ती तिची नॅचरल ब्युटीच आहे मॅडम, तसंही तिला मेकअपची गरजच नाही. साधं राहणं तिला जास्त आवडतं. तुझ्यासारखे मॉडर्न कपडे घालून सगळ्या मुलांना चिपकत बसत नाही ती, फक्त मला चिपकते, समजलं ना? तुझ्यासारखे 10 अकाउंट नाही ओपन करून ठेवलेत तिने. त्याच्या क्युटीला बोलल्यावर इथे आरवच्या कपाळावर आट्या पडल्या ना, त्यामुळे त्यानेही त्याच्या मनातली भडास बाहेर काढली. पण त्याचं ऐकून आता नित्या कसली शांत बसेल ना? स्वतःबद्दल चुकीचं तिला कधीच सहन व्हायचं नाही. हाच तुझा प्रॉब्लेम आहे. तुला तुझी क्युटी सोडली तर बाकी मुली चुकीच्याच वाटतात. पण असो, ते तुझं मत झालं. तुला प्रूफ करण्या इतपत तू माझ्यासाठी महत्वाचाही नाहीस. पण हो, कधी तुझ्या डोळ्यांवरून तुझ्या क्युटीची ही पट्टी काढलीस ना, तर तुला मैत्री आणि प्रेमातला फरक कळेल. भलेही मी 10 मुलांना चिकटत असेन, पण ते सगळे माझे फ्रेंड्स आहेत आणि सगळेच भाईच्या कलीगमधूनच बिलॉंग करतात. तुझ्यासारखं कोणालाही उठसूट डोक्यावर नाही बसवत मी. नित्याला आरवच्या बोलण्याचा जितका राग आलेला त्याहूनही जास्त त्याच्या या तुटक बोलण्याचं वाईटही वाटलं. त्याचा प्रत्येक टाईमला त्याच्या गर्लफ्रेंड सोबत तिला कम्पेअर करणं तिला आवडायचंच नाही. नित्या आरवला रागात बडबडून तडक पुढे निघून गेली. तेव्हा कुठे जाऊन आरव भानावर आला आणि आपण थोडं जास्त बोलून गेलो याची त्याला जाणीव झाली. नित्या कधीच त्याच्या पर्सनल लाईफ बद्दल कमेंट्स करायची नाही, पण हा माणूस रागात नेहमी वाटेल ते बोलून जायचा. आरव, खाल्लीस ना माती? का काय गरज होती तिला इतकं अतीचं बोलायची? हे कार्टून कितीही चिडकं असलं तरी तिच्याचमुळे घरात कधी टीव्ही लावायचीही तुला गरज पडत नाही. हा एकटा जीव किती एंटरटेन करतो तुला. आरव डोकं खाजवत रागात पुढे गेलेल्या नित्याकडे बघत बोलला.
या दोघांचं म्हणजे असं झालेलं, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. आत्ता मॅडम तर लवकर ऐकणारही नाहीत. आरव स्वतःच्याच माथ्याला पकडून एक क्षण शांत बसला. पण ते म्हणतात ना, अडला हरी गाढवाचे पाय धरी, तशी गत झालेली त्याची. नित्या, I am sorry. शेवटी एंटरटेनमेंटचा विचार करत आणि टीव्हीचं वाढतं बिल वाचवण्यासाठी आरवच नित्याच्या मागे पळाला. म्हणजे ह्या मुलाला तिच्या रागापेक्षाही टीव्हीच्या बिलाचं पडलेलं. खरंच खरंच एखाद्याने किती ते निर्लज्ज असावं तरी. हा माणूस टीव्हीच्या बिलाचा असा काय विचार करत होता, जणू हाच ते बिल भरायचा. नाटकी कुठचा. कोण कोण समजतो कोण हा स्वतःला? आरव अग्निहोत्री आहे म्हणून काय डोक्यावर नाचणार का? ह्याच्या त्या चिपकू गर्लफ्रेंडचे सगळे चिपक द्रव्य बाहेर पडले ना, तेव्हा ह्याला अक्कल येणार आहे. किती चिपकली, किती पोहोचलेली चीज आहे ते. जाऊ दे, मला काय करायचं आहे, पडू दे खड्ड्यात ह्याला, त्याशिवाय डोकं ठिकाणावरही येणार नाही. नित्या आरवला मनोमन शिव्या हासडत तिची रनिंग करतच होती की मागून आरवची सॉरी तिच्या कानावर पडली आणि तिने हताश सुस्कारा सोडला. कारण हे या साहेबांचं नेहमीचच होतं. आधी काही बाही अतीच बोलून जायचं, मग नंतर सॉरी सॉरी करत यायचं. त्यामुळे तिला त्याच्या या स्वभावाची भलीभाती सवय झालेली. अगं माझ्या आई, थांब ना जरा, आता पळवून पळवून जीव घेणार का माझा? ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत तिचं रनिंग कंटिन्यू करताना बघून चिडला ना तो. तिने त्याच्या फुललेल्या आवाजावर मागे बघितलं तर तो पळत येताना दिसला तिला. नित्या. तो तिच्या जवळ पोहोचला, पण त्याला काही बोलताच येईना. बिचाऱ्या लेकराचा श्वास अडकला होता ना. म्हणजे ह्या मुलीने किती पळवलं होतं त्याला. आत्ता माझ्याजवळ जरी आलास ना तरी चपलीने मारीन तुला. नित्या रागात त्याच्यावर बोट उगारत चेहरा झटकते. त्याचं नको ते आता ऐकून घेणार नव्हती ती. मारायचंच असेल तर दोन्ही चपलेने मार हा, म्हणजे मी तीच चप्पल नेऊन माझ्या क्युटीला देईन. आरव निर्लज्जासारखा दात विचकावत नित्याकडे बघतो. म्हणजे ह्या मुलाचा निर्लज्जपणाचा कळस बघा. इनडायरेक्टली तिच्या चपलीचे दोन्ही जोड मागत होता तो. पण त्याचं ऐकून इथे नित्याचा पारा अजूनच चढला ना.
You know what Aarav, चांगल्या लाखभर नालायक माणसांची बळी घेऊनच तू महानालायक जन्माला आला असशील. तुझ्या त्या क्युटीला भीक लागलीये का जे तिला माझी चप्पल द्यायला? नित्या तावा तावात एक पाऊल पुढे सरसावली. तसा तिचा भडकलेला पवित्रा बघून आरव दोन पावलं मागे झाला. हिचा काय भरवसा ना, रागात त्याला ठेवून द्यायलाही मागे पुढे बघणार नाही ती. अरे असं कसं, असं कसं, मी असताना तिला भीक लागेल का? ते तर त्या वेडीला तुझ्या सगळ्या गोष्टी आवडतात. ती म्हणते तुझी चॉईस खूप स्टायलिश आणि चांगली आहे म्हणून. हा आता ते मला पटत नसलं तरी तिच्या मताचाही मी आदर करतो. आरवच्या बोलण्यावर नित्याने कंटाळून डोळे फिरवले, कारण ह्याची क्युटी किती चापलूसी करते हे नित्याला चांगलंच माहीत होतं. एक दिवस ती कार्टी ह्याला विकून जाऊ नये म्हणजे झालं, नाहीतर हा रेडा पागल झालाच समजायचा. नित्या मनातच आरवची पुढे होणारी हालत आठवून गालात हसली. ती ह्याच्या गर्लफ्रेंडला चांगलंच ओळखत होती. तिने आरवला समजवण्याचाही खूपदा प्रयत्न केलेला, पण त्यालाच खड्ड्यात पडायचा आहे म्हटल्यावर ती तरी काय करणार ना. तुझ्या क्युटीचं पुराण गाऊन झालं असेल तर आता जरा भाईबद्दल बोलायचं का? नित्या सांगायला उशीर की आरवला काहीतरी क्लिक झालं. अरे हो, ह्याच विषयाने सुरुवात झालेली ना आपली. आरव डोकं खाजवत विचार करत बोलला. कुठला विषय सुरू झालेला आणि कुठे येऊन पोहोचला या विचारात तो चालत होता की तू आपल्या वहिनीला या घरापर्यंत कसं आणणार आहेस, नक्की तू ठरवलंय ना? नित्या आता आरवच्या क्युटीला इग्नोर करत मेन मुद्द्यावर आली. ते तर तू माझ्यावर सोड ग, आता तू बघच हा आरव आपल्या वहिनीचा गृहप्रवेश कसा करतो ते. आरवला स्वतःच्या प्लॅनवर असलेला विश्वास बघून नित्याने तिरपे ओठ करत ती आत निघून गेली. पण इथे आरव मात्र त्याच्या प्लॅनमध्ये हरवला होता. आई, माझी बॅग कुठे आहे? इकडे सियाची राजधानी एक्सप्रेस नेहमीच्या स्पीडने पूर्ण घरात पळत सुटलेली. जसा नेहमी व्हायचा तसाच तिला आजही उशीर झालेला.
सिया, नंतर अशी पळापळ करण्याच्या ऐवजी थोडं लवकर उठायला काय होतं तुला? केव्हाची उठवत होते मी तुला, पण तुझी 5 मिनिटं काही संपेनात. मग आता झालाच ना उशीर. सुरेखा तिच्या लेकीची गडबड बघून तिला थोडं रागात दटावतात, कारण ही मुलगी म्हणजे चुकांची चालती फिरती ट्रेनच होती. आई, अगं ह्यात माझी काय चूक ना? या सकाळच्या थंडीत कोणाला उठायला होतं? आणि चूक कोणाची असेल तर या थंडीची आहे. ही थंडी सकाळची इतकी वाढते की ह्या बिचाऱ्या चादरीलाही थंडी वाजायला लागते आणि मग ही चादर मला सोडायलाच मागत नाही. सिया चहाचे पटापट घोट घेता घेता तिचं ते भयानक असं लॉजिकल उत्तर देतच असते की तिची आई गालात हसली. बोलण्यात मॅडमचा हात कोणीच पकडू शकत नव्हतं, पण तिच्या या उत्तराने नुकतेच त्यांच्या दारात आलेले रॉकी आणि आरव पुरते हँग झाले ना. रॉकी दादा, नेमका हा प्राणी कोणत्या ग्रहावरून आलाय म्हणायचा? म्हणजे हिला उठायला लेट झाला ह्याचा दोषही या मुलीने थंडीला द्यावा. काय म्हणे तर चादरीला थंडी वाजते. पूर्ण जगात भाईला प्रेम करायला हाच अजीबो गरीब जीव भेटलेला का? अरे हिला जर आजीजवळ थोडा वेळ जरी सोडलं तरी आजी पुढच्या मिनिटाला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये असेल. आरव तर तिचं भयानक असं उत्तर ऐकून आधारासाठी रॉकीचा हातच पकडतो. म्हणजे ही मुलगी स्वतःवर काहीच घेत नाही बघून त्या दोघांनी भीतीने एकमेकांकडे पाहिलं, कारण जर उद्या आरवच्या प्लॅनमध्ये थोडं जरी मागे पुढे झालं तरी हे रसायन त्यांना बुडवून रिकामं व्हायचं. आरव बाबा, तुम्हाला तुमच्या प्लॅनवर विचार करायला टाइम हवीये का? रॉकी ही सियाचे पराक्रम बघून पुढे पाऊल टाकायला घाबरत होता. त्याला तर अग्नेयपेक्षाही जास्त आता सियाचीच भीती वाटायला लागलेली. आरवही रॉकीच्या बोलण्याचा एक क्षण विचार करू लागला. घरात आधीच दोन पागल असताना अजून एका पागलाला ऍड करणं त्याला धोक्याचं वाटत होतं. सिया, अगं हळू पी, अशाने जीभ भाजेल तुझी. सुरेखा तिला घाईत चहा पिताना बघून काही बोलतच होती की तोच तिची नजर दारावर गेली आणि दारात उभ्या दोन अनोळखी चेहऱ्यांना बघून ती गडबडीत उभा राहिली. कोण? आपल्याला कोण हवे? आपल्या दारात पहिल्यांदा इतक्या चांगल्या कपड्यांतल्या लोकांना बघून सुरेखाला ते चुकून आपल्या दारात आले असतील असं वाटलं.
पण सुरेखा कोणाला विचारतीय बघायला जसं सियाने वर बघितलं तसा तिच्या तोंडातला चहा फव्वाऱ्यासारखा बाहेर आला आणि तिचे डोळे खोबणीतून बाहेर येता येता राहिले. चिकू, चिकू दादा, आरव. सियाला तर स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. ती गोंधळून उपड्या हाताने तोंड पुसत तडक उभी राहिली आणि सर्वात आधी स्वतःचे डोळे चोळले. काय करणार, या दोन भटकत्या आत्म्यांना बघून त्या लेकरालाही स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. आजकाल तर उठसूट कोणीही तिच्या दारावर येत होतं. एक क्षण तर ते दारच अपशगुनी वाटलं तिला. आता ती वेगळी गोष्ट, आतापर्यंत जे जे त्यांच्या दारावर आलेले ते तिच्यासाठी आलेले, पण मॅडम स्वतःवर घेतील तर शपथ ना. तिच्याकडे बघून रॉकी हलका गालात हसला, पण आरवने जी काय तिला बघून बत्तीशी दाखवली त्याने रॉकीचं होतं नव्हतं ते हसूही गायब झालं. त्याला असं दाताच्या कवळ्या फाकवताना बघून सुरेखाचं तोंड तर बघण्यासारखं झालं. घाबरली वाटतं ती ह्याच्या हसण्याला. त्याच्या अतिच्या उत्साहाला बघून रॉकीने तर डोक्याला हातच लावला. सिया राणी, तू ओळखते का ह्यांना? सियाच्या चेहऱ्यावरचे भाव बघून सुरेखा प्रश्नार्थक नजरेने सियाजवळ आली. अगं आई, मी तुला चिकू दादांबद्दल सांगितलं होतं ना, हा बघ, हाच तो. सिया आता पुरती भानावर येत सुरेखाला घेऊन पुढे आली. अगं बाई, हो का? सिया तुमच्याबद्दल भरभरून बोलत असते. सुरेखा खरं तर रॉकीला जवळून बघून पुरती घाबरलेली, पण तिने ती भीती चेहऱ्यावर काही येऊ दिली नाही. आत्ता अशा सुंदर आणि गोऱ्या गोमट्या चेहऱ्याला बघून कोण घाबरणार नाही ना? जास्त तर ह्याच्या रंगाचंच कौतुक केलं असेल ना हिने? आरवने विचारायला उशीर की हो, तुम्हाला कसं कळलं? सुरेखाला त्याने इतकं परफेक्ट ओळखल्याचं आश्चर्य वाटलं असलं तरी रॉकीने मात्र त्याला एक टफ लुक दिला. सियालाही अवघडून आलं. आता त्याच्या रंगाच्या गाथा गाताना तिने कोळशापासून अजून कशा कशाचं उदाहरण दिलेलं हे आपली आई पचकू नये ह्याची ती मनोमन प्रार्थना करू लागली. म्हणजे या कार्टीला बोलताना काही वाटलं नाही, पण आता रॉकीला वाईट वाटेल ह्याचं टेन्शन आलेलं. सिया, मी पण आहे म्हटलं आणि माझ्या घरच्यांनी माझं बारसंही घातलेलं. सियाने त्याची ओळख करून दिली नाही बघून इथे आरवच्या इज्जतीचा पंचनामा झाला ना.
अरे हो आई, हा आरव, ती ती अग्निहोत्री एंटरप्राइजेस कंपनी आहे ना, ती ग मुंबईतली one of the top company, ज्यात जॉब मिळवण्यासाठी माझी धडपड चालू होती. हा त्या कंपनीचा. सिया बोलतच होती की मध्येच आरवने तिला टोकलं. मी त्या कंपनीचा एम्प्लॉई आहे आणि हा त्या कंपनीचा चपरासी. आरवच्या या भयानक पलटीवर सिया आणि रॉकीचे डोळे तर मोठेच झाले. त्या दोघांनी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. रॉकीची तर नजर इतकी काही तीक्ष्ण झालेली की आरवने त्याच्याकडे बघण्याची रिस्कच घेतली नाही. अग्नेयच्या राईट हँडला ह्याने क्षणातच चपरासी करून टाकलेलं, जे पचवायला त्या रॉकीलाही जड जात होतं. हा मुलगा येता येता डोक्यावर पडलाय का, की त्या खडूस बरोबर राहून राहून याच्या डोक्यावर परिणाम झालाय? स्वतः त्या कंपनीचा बॉस असूनही स्वतःला एम्प्लॉई का बोलून घेतोय हा मुलगा? त्यात बिचाऱ्या चिकू दादाच्या तर इज्जतीचा पंचनामाच केला. चपरासी? सिरियसली? सिया विचित्र तोंड करून आरवलाच मांजरीसारखी एकटक घुरत होती. अगं बाई, त्या कंपनीच्या चपरासींनाही इतके चांगले कपडे असतात? सुरेखाने आरवचं बोलणं खूपच मनाला लावून घेतलं वाटतं. तिला तर इतकं आश्चर्य वाटलं की ती भारावून रॉकीला खालून वर बघू लागली. चपरासीला इतके महागातले कपडे घातलेले बघितल्यावर कोणाला आश्चर्य वाटणार नाही ना? अरे बाबा, तो अग्नेयचा विश्वासू माणूस म्हटल्यावर तो स्वतःच एक ब्रँड होता. पण तिच्या बघण्याने इथे रॉकी बिचारा खूपच असहज झाला. त्याचं काय ना? ते काय आहे ना काकू, बड्डे लोक बड्डी बाते, मोठ्या माणसांचे थाटच मोठे नाही का? आरवच्या एकावर एक बाहेर पडणाऱ्या पंचलाईनने इथे सिया आणि रॉकीला तर धक्क्यावर धक्के बसत होते. ते तर आहेच म्हणा, मोठ्या माणसांना अतिचा बडेजाव करायची हौसच बेकार. सुरेखा मोठ्या माणसांच्या नावाने नाक मुरडताच इथे आता आरवचं तोंड बघण्यासारखं झालं, कारण त्याची फेकेगिरी त्यालाच नडली होती. पण आता त्याच्या तोंडावर वाजलेले 12 बघून रॉकी आणि सियाने कसंबसं त्यांचं हसू आवरलं. सुरेखाने तर त्याला पहिल्या बॉलमध्ये स्टंप आउटच करून टाकलेलं. आई, अगं आत्ता त्यांना दारातच उभं ठेवणार आहेस का? निदान आत तर येऊ दे त्यांना. सिया तिची आई अजून मोठ्या लोकांचा उद्धार करायच्या आत तिने त्यांना आत घेतलं.
अरे हो, या ना या, बसा. ते आत येताच सियाच्या आईनं त्यांना एका बाजूला असणाऱ्या स्टूल आणि खुर्चीकडे खुणवत बसायचा इशारा केला. पण त्या खुर्चीकडे एक नजर बघून आरवने घाबरून रॉकीकडे बघितलं. रॉकी दादा, ती ती खुर्ची तुझ्यासाठी बनलेली नाही बरं का. तू तू बसायला गेलास तर त्या खुर्चीचा जीव जायचा. त्यापेक्षा तू या स्टूलवर बस, मी त्या खुर्चीवर टेकतो. आरव हळूच रॉकीच्या कानात कुजबुजला. त्या प्लास्टिकच्या चेअरला बघून आरवला त्याची दया आली असेल. त्याच्या बोलण्यावर रॉकी दात ओठ खात गपगुमान त्या टेबलावर जाऊन बसला खरा, पण तो बिचारा टेबलही मरायला टेकलाय बघून अगदी अंतराळी बसला तो. नाहीतर त्या टेबलाच्या मरणाचं कारणही त्याच्याच माथ्यावर पडायचं. तुम्ही तुम्ही बसा, मी चहा पाण्याचं बघते. सुरेखा आत जाताच आपल्या सिया राणी रुक्मिणी अवतारात त्यांच्या समोर उभ्या ठाकल्या ना. तुम्ही इथे कसे? तिला काहीतरी गडबड वाटत असल्याने तिने सरळ प्रश्न केला. ते ते तर आम्ही जनगणना करायला आलोय. आरवचे दात परत पसरायच्या आधीच इथे रॉकी आणि सियाची रागीट नजर त्याच्यावर आली. तसं त्याने गपगुमान त्याची बत्तीशी आत घेतली. हे हे तुझं अपॉइंटमेंट लेटर, आणि आजपासून तू अग्निहोत्री एंटरप्राइजेसच्या सीईओची पर्सनल सेक्रेटरी आहेस. आरवने सिया समोर एक पेपर धरताच काय? सिया पुढच्या क्षणी ताडकन उडाली. तिचे डोळे वर आकाशाला आणि तोंड जमिनीला टेकायचं राहिलेलं. तिच्या या रिॲक्शनसाठी रॉकी आणि आरव तयारच होते. अरे देवा, तुला पण आजीसारखं ऐकायला कमी यायला लागलं का? थांब, माझ्या आजीची मशीन मागवतो. आरवला अजूनही इतकं निवांत बघून आता मात्र सियाला राग येऊ लागला. आल्यापासून तो तिला एकावर एक धक्के देत होता, पण आता तीच त्याला धक्का मारून बाहेर काढू नये म्हणजे झालं. फायनली आरवने त्याच्या प्लॅनचा पहिला पाऊल तर उचलला आहे. त्याने चक्क सियाला अग्नेयसाठी सेक्रेटरीची पद देऊ केलीये. पण काय वाटतंय तुम्हाला, सिया ही नोकरी स्वीकारेल का? आणि ह्या गोष्टीची खबरबात अग्नेयला तरी आहे का? हे पाहण्यासाठी पुढच्या भागाची आतुरतेने वाट पहा. आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट करून कळवा, जास्तीत जास्त लाईक करा आणि खूप साऱ्या लोकांबरोबर शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून ह्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.